मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला आता थंडीचे दिवस आहेत, हिवाळा आलेला आहे, तर हिवाळ्यात जरा बाजरी बिजरी असं नाचणा बाजरी वगैरे उष्ण पदार्थ खातात. त्या दृष्टीनं मी सगळं मिक्स पिठांचं असं थालीपीठ तुम्हाला करून दाखवलेलं आहे, दाखवते. त्याचं साहित्य आणि कृती तुम्ही बघा. ती पहिल्यांदा बाजरी, नाचणी, ज्वारी, गहू असं सगळं घातलेलं भाकरीचं पीठ आहे. हां, ते मी घेते, दोन वाट्या घेतलं हे पीठ. त्यामध्ये आता मी हा लाल भोपळा घेतलाय, किसून घेतलाय. नंतर हा बारीक चिरलेला कांदा, ही आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, ही मेथी, सुकी मेथी ती चुरून घालणार आहे. त्यानंतर साखर, साखर नव्हे मीठ, हळद, लाल तिखट, हिंग आणि तेल एवढं. आणि हे भिजवायला, पीठ भिजवायला पाणी, एवढं ते पाणी मी जरा गरम करून घालणार आहे. एवढंच आपलं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, तर ह्या सगळ्या भाज्या म्हणजे भोपळा, आणखीनही याच्यात काही भाज्या घातल्या तरीही चालेल, ते आणखीन हेल्दी होईल. आता हे मी पहिल्यांदा भोपळा घातला आहे. त्यानंतर हा भरपूर कांदा, कांदा चांगला लागतो आणि कांद्यामुळे खुसखुशीतही होतं थालीपीठ आपलं, त्याच्यामुळे कांदा, कोथिंबीर, कोथिंबीरीनं स्वादही येतो, रंगही येतो, कोथिंबीर. त्यानंतर ही आलं लसूण पेस्ट. आता ही हिंग घालते थोडा, हिंग पचायलाही चांगला आणि वासही चांगला, कुठचाही जिन्नस पचायलाही मदत होते त्याच्यापासून. त्यानंतर हळद, लाल तिखट, फुली मिरची घातली तरी चालेल, पण लाल तिखट हे छान लागतं. थोडीशी जिऱ्याची पावडर घालणार आहे, थोडीशी जिऱ्याची पावडर घालणार आहे, ह्याच्यात चांगलं लागतं जिरं. आता कसुरी मे ही मेथी वाळवलेली आहे, ही मेथी मेथी चुरून घेणार आहे, म्हणजे त्याचा वास छानपैकी येतो. हे बघा, अशी छानपैकी चुरून टाकणार आहे. आणि आता हे मी पीठ सगळं मिक्स करणार आहे. तेल मी नंतर गोळा करून झाला की त्याच्यावर तेलाचा हात फिरवणार आहे. आणि थालीपीठं लिपायला आपल्याला तेल लागेल, थापायला लिपायला काही म्हणा तेल लागेल. हे बघा, आणि ह्याच्यात पाणी कमी घालायचं, एकदम असं मऊ पीठ करायचं नाही, कारण भाज्या असल्यामुळे, भोपळा कांदा वगैरे असल्यामुळे ते पीठ म पातळ होतं, त्याच्यामुळे आपण मुळातच घट्ट भिजवून घ्यायचं. असं सगळं आधी मिक्स करून घ्यायचं छानपैकी.
गाजर वाटलं गाजरही घालू शकतो, गाजर का घालूनही करता येतं. नंतर बीट याच्यात थोडा घातला तरीही चांगला लागतो, बीटसुद्धा चांगला लागतो. आणि हे आपल्या पोटात जातात सगळ्या भाज्या. लहान मुलं काही वेळा भाज्या खात नाहीत, हे मुलांना डब्याला द्यायला असं चांगली चांगलं आहे. पाणी अंदाजानं घालायचं, जसं भाकरीवर गरम पाणी घालतो तसं, कारण हे कच्चं पीठ आहे. मी अंदाजानं हे करायचं. जरा दोन मिनटं पाणी घालून ठेवणार आहे आणि त्यानंतर मी हे मळून घेणार आहे पीठ. राहिलं आहे ते मी मीठ घालते आधी आठवणीनं, मीठ नाही तर काही नाही. आता हे पीठ आपण मळून ठेवायचं. एक दहा मिनटं मुरलं की त्याचं म्हणजे सगळ्याला मसाला व्यवस्थित लागतो, जो काय आपण मसाला घातला आहे तो सगळा व्यवस्थित लागतो. आणि मग याचं थालीपीठ लावायचं. घेतलं आहे इथे प्लॅस्टिकलाही तेल लावून घेतलं आहे. मी हे थालीपीठ आता प्लॅस्टिकवर लावणार आहे. पौष्टिक असं आपलं हे आता थालीपीठ छानपैकी आपण आज त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी करून दाखवणार आहे. करून माहीत खोबऱ्याची चटणीनी थालीपीठ. चटणीचा व्हिडिओ मी मागे पण टाकलेला आहे तुम्हाला. साधी चटणी, छोटं छोटं करणारे, फार मोठं नाही करणारे. हे बघा, ती मोठी करणार नाही म्हणजे मग भाजायला पण हे होतात. छोटी छोटी केली की हल्ली आता मोठी थालीपीठं कोण फार मोठी करत नाहीत. हे बघा किती कलर बिलर छान दिसतोय तो. कलर छान दिसणं दिसतोय, पौष्टिकही आहे आणि चवीला तर उत्तमच लागणार आहे. मेथीचा पाला घातल्यामुळे त्याला आणखीन खमंगपणा येणार आहे. असे होल पाडायचे, नेहमी आपण जसे थालीपीठांना होल पाडतो तसेच ह्या थालीपीठाला होल पाडायचे आणि असं आपण हे तव्यावर टाकायचं. या होलमधून सोडणार आहे हे बघा, आणि असंही लावून घेणार आहे म्हणजे परत तेल लावायला नको. कमी तेलाचा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार आहे. तर मी याच्यावर झाकण ठेवते. हे बघा कसं छान फिरतंय ते. कमी तेलाचं आहे आणि हे डायबिटीसवाल्यांना कोणालाही चालू शकेल, कारण पीक पिठं सगळी मिक्स आहेत, नाचणी, बाजरी, गहू, ज्वारी, तांदूळ असं सगळं पीठ आहे याच्यात.
त्याच्यामुळे कोणालाही हे चालणार आहे. कारण हल्ली प्रत्येक घरात डायबिटीस पेशंट असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना प्रश्न येतो काय करायचं. त्यासाठी हा उत्तम उपाय आहे. भाज्याही जातात आणि खरं म्हणाल तर हे लोणच्याबरोबर सुद्धा खायला चांगलं लागेल. लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, फोडणीची मिरची कशाबरोबरही चांगलं लागेल, किंवा दही लोणी. आता कसं हिवाळा येतोय, आता भाज्या भरपूर मिळतील आणि असे मग भाज्यांचे आपल्याला वेगवेगळे प्रकार करून बघता येतात. सुंदर दिसतोय तो. आ हा हा, खूप सुंदर कलर आलाय. आता परत तेल लावायची जरूर नाही, एकदाच लावलेलं आहे. कमी तेलाचा नाश्ता आहे आणि पोटभरीचं. कलर बघ किती सुंदर आलाय तो. मस्त चांगलं खमंग भाजून घेते, खमंग छान लागलं पाहिजे. चांगलं भाजून घे, कारण कच्ची भेट. हे बघ आता आपलं हे छानपैकी तयार झालंय, हे आपण काढून घेऊया. तर मी असं दुसरं टाकते. अशीच आपण आता सगळी करून घ्यायची आहेत. खुशीत असं थालीपीठ आपलं झालेलं आहे. सगळी पिठं असल्यामुळे असं छान झालेलं आहे. आणि ही बरोबर नारळाची चटणी केलेली आहे. एकदम छान लागतंय. हे चटणी बरोबर, लोणच्या बरोबर, कशाबरोबरही छान लागेल. पण सहज मी चटणी केली आहे आणि खूप छान लागतंय. तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा आपण एक हेल्दी थालीपीठाचा प्रकार केलेला आहे. आता हा मी कसा केला आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. हे अत्यंत हेल्दी थालीपीठ आहे आणि खायलाही अतिशय सुंदर लागणार आहे, कारण त्याच्यात सगळ्या प्रकारची पिठं आहेत, भोपळ्याचा गोडवा आहे, मेथीचा खमंग वास आहे, कांदा आहे, त्याच्यामुळे खूपच हे सुंदर लागणार आहे. आणि आता ह्या थंडीच्या सीझनला हे असं खायचं असतं, असं खमंग असं म्हणजे बाजरी बिजरी असं खायचं असतं, म्हणून हे सगळं मी मिक्स पिठांचं केलं आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.